रामकृष्ण हरी मंडळी, मी अ, विद्या देशमाने स्वागत करते माझ्याच एका नवीन ब्लॉगमध्ये.
अय मारती का रे?
माझी साडी कशी आहे सांगा. एक मिनिट हा. शिवम, असा मोबाईल धर, असा धर ना मोबाईल तू.
मम्मी ते तुला बघायला नाही आले, आम्हाला बघायला आले.
हे हाड, आणि तुम्हाला कोण बघतं रे? माझी साडी आणा. ते नवीन कुठला स्टाईल निघाली ना, असा बनवलेला आहे ब्लाऊज.
हम्म.
चला तर आता आम्ही कुठे चाललेलो आहे आपण? आम्ही चाललो पिक्चर बघायला. कुठला जो बघ दिसल तो.
अगं कट करून परत.
नाही, आम्ही पिक्चरला नाही चाललो, आम्ही मूवीला चाललोय. मूवीज. चला.
चुटकी.
शिवम, चुटकी माहित होतो नका. ही लाडाची कुल्फी काय आहे का? ते काय लसूण
लसूण असले.
नाही, लसूणच आहे शिवम.
मम्मी बांध त्यांना, असले लसूण असते ते.
तुम्ही दोघं मिथून खेळणार, मला एकटीला पाडणार आहे का तुम्ही? करणार आहे का असं?
आमच्या दोघांची नेहमी एक टीम असते.
एक टीम मध्ये खेळायचं असेल तर नीट सांगा, मी आत्ताच बोलून तुमच्या पप्पाला.
सॉरी, पण तुम्ही मला घेऊ नका.
हो, आम्ही तुम्हाला नाही ओळखत.
आम्ही तुम्हाला ओळखत नाही.
एक्सक्यूज मी. शिवम, कुठली फ्रेम आवडली यातली तुला? हा, माझ्या बाबाची आवडली.
हो, कोण कोण आहे तुम्ही?
ओळखत नाही मॅम तुम्हाला.
सॉरी.
तर आम्हाला जारण बघायचा होता, पण जारणचं काही शो नव्हता अवेलेबल, म्हणून मग आम्ही मा बघायला गेलो. तर इथं दरवाजामध्ये ना आम्ही हे दोघं आत गेले आणि मी पटकन अचानक जायला जायला लागले तर दरवाजाच लागला. शिवम एवढा घाबरला ना की पटकन आला दरवाजा धरायला. <laughs> हे दोघं असले ना, शक्यतो हे दोघं असल्या सोबत अं, विसरून जातात सगळ्यांना, पण प्रोटेक्टही तसेच दोघंही करतात.
सांगितलं तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका. ते मला दिसतो बाहेर माझी बहीण
अं, दोघांचा स्वभाव बराचसा सिमिलर असा आहे. तर इथं स्टोरीमध्ये म्हणजे पिक्चर सुरू झाल्यावर मी म्हणत होते की अरे तंबाखू खाऊ नका, अशी जाहिरात दाखवतात, गुटखा सिगरेट पिऊ नका.
माझी बहीण संध्याकाळी भावाचं देणार रात्र रात्र.
पिक्चर सुटलेला आहे. आता हे डॉमिनोजमध्ये शिरले. जायचंय का डॉमिनोजमध्ये जायचंय का तुम्हाला? अगं आमच्या तिथं कृ कृष्णा ते ही झाले उडप्पी, तिथं डोसा खाल्ला असता सगळ्यांनी, लय छान तिथं डोसा. आणि कृष्ण नाही का ते कृष्ण नैवेद्यम आहे ना, ना मग सुगीला जाऊ आणि तिथं ते पेरूचं आईस्क्रीम पण चालतं तुम्हाला.
काय मम्मी, काय म्हणली? हाय का म्हणजे सुगीला जीव, डायरेक्ट जीव आता.
कुठला चांगला लागतोय?
डोसा नको प्लीज, हेच खा.
नको डोसा.
माझी बिलकुल भूक नाहीये.
हा नको, खूप जास्त टाकले ते शेजवान. नको, हा नको द्या.
मग.
तर राम राम. तर काल मग बऱ्यापैकी व्हिडिओ आम्ही म्हणजे काल डोसा खाल्ला, परत शिवानी आली होती म्हणून मी खीर बनवली होती आणि कुरड्याची भाजी शिवानीला प्रचंड आवडती म्हणून ते जेवून ते जेवण करून आम्ही पिक्चर बघायला गेलो होतो. खरं तर मी तुम्हाला म्हटलं ना की आम्हाला जारण बघायचा होता, पण का काय माहीत मराठी चित्रपट म्हटलं की दोन शो होते आणि हिंदीचे बरेच सारे होते. मग बघण्याला मध्ये मा होता, हाऊसफुल फाईव्ह होता, अजून सितारे जमीन पर असे दोन तीन पिक्चर होते. पण मग शिवानी मी आणि शिवमने सिलेक्ट केला की मा बघूयात म्हणून. आणि मग इथंच आम्हाला जवळच हॉटेल आहे, तिथं आम्ही जाऊन स डोसा घेतला, पेरूवाला आईस्क्रीम खाल्लं. म्हणजे याआधी माझी मैत्रीण जी आहे बोपडीला, तिने मला बरं म्हणजे बऱ्याच वेळा सांगितलं होतं की पेरूची आईस्क्रीम अशी असते, त्याच्यावर मिरची पावडर वगैरे टाकून देतात, पण मी कधी खाल्ली नव्हती. मागच्या वेळेस शिवमच्या बाप्पांनी जेवायला नेल्यावर आम्ही ती पेरूची आईस्क्रीम खाल्ली होती. छान होती पेरूची आईस्क्रीम. तुम्ही खाल्ली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. शेजवानचा डोसा आणि चीज डोसा असं काहीतरी खाल्लं, कारण अवेळ होती ती, म्हणजे सहा साडेपाचच्या दरम्यान होतं, त्यामुळे जेवण न करता आम्ही डोसा वगैरे खायचं ठरवलं आणि तो खाल्ला. त्यानंतर मग मी शिवानीला सोडायला गेले होते, पण विषय असा झाला की माझा मोबाईल घरी ठेवून गेले मी, शिवमकडे दिला कारण त्याला तो मोबाईल हवा होता म्हणून मी मोबाईल ठेवून गेले, त्यामुळे काही व्हिडिओ काढू शकले नाही. आणि दुसरं म्हणजे पिक्चरविषयी बोलायचं म्हटलं तर मा देवगण फिल्म्सचा पिक्चर आहे. काजलनी काम अप्रतिम केलेलं आहे. सॅल्यूट आहे त्याला, त्यांनी एवढं ह्याच्यात म्हणजे वय किती असेल ना काजलचं, पन्नास फोर्टी फाय पन्नास असेल असं मला तरी वाटतं, पंचेचाळीस सत्तेचाळीस वगैरे वय असेल. खूप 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 म्हणजे खूप सुंदर काम तिने केलेलं आहे. पण पिक्चर असा वाटत होता की ॲनिमेशन असल्यासारखं नाही का, ते जादूनी असं उडतं, जादूनी ते हे ते पानं येतात, फुलं येतात, ते पकडतं आहे जादूनी, असं सगळं होतं. म्हणजे पिक्चरची स्टोरी छान होती, पण पिक्चर काही एवढा असा मनाला हा टच व्हावा असा नव्हता. आणि एकटीला पिक्चर बघायला जाऊ वाटत नाही. आता जारण बघायला यायचा योग कधी येतो सांगता येत नाही, कारण एकटीला जायला म्हणजे मला तरी आवडत नाही. कसं वाटतं ना एकटीने पिक्चर बघायला जायचं, म्हणून काय मी गेले नाही. म्हणजे आता परत जाऊ शकेल असं नाही. आणि शिवमला शिवानी वगैरे असल्या तर तो यायचं म्हणतो, आम्ही दोघं मग आम्ही दोघं जायचं म्हटलं की तो ह्यांचं मधीच काढतो, पप्पांना घे, पप्पा काय येत नाही. आणि याला नेलं तरी हे झोपणारच, त्यामुळे मी काय आग्रह करत नाही.
<coughs> आत्ताही झोपलेलेच आहेत. तर जारण कसं आहे तुम्ही बघितलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मा काही मला एवढा खास आवडलेला नाही. स्टोरी चांगली आहे, तिने आई म्हणून खूप त्याच्यामध्ये काम केलं छान, मुलीला प्रोटेक्ट केलं, इतकं छान ती लढली, ते पण छान होतं. पण ॲनिमेटेड ते सगळं जुनं महाभारतचे इकडून इकडं उडालं आणि तिकडून तिकडं उडालं आणि ते सगळे जादूच्या कांडी फिरवल्यासारखं असंच होतं. असं ॲक्शन वगैरे असं छान वाटलं नाही. चला तर मग इथंच व्हिडिओ संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राम राम, जय संताजी.